श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. इन्फोसिसचे सहसंस्थापक नारायण मूर्ती यांच्या आठवड्यातून 70 तासांच्या वक्तव्याने देशभरात चर्चा रंगली होती. त्यावर आता सुधा मूर्ती यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण आजच्या सकाळच्या पॉडकास्टमधून जाणून घेणार आहोत. मालदीवच्या मंत्र्यांनी पंतप्रधान मोदींवर केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर दोन्ही देशांमधील संबंध बिघडले आहेत. भारताने या आक्षेपार्ह वक्तव्यांचा निषेध नोंदवलाय. या बाबतीतही अधिक माहिती घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये राम मंदिराचे उद्घाटन आणि त्यात शंकराचार्यांनी दिलेली प्रतिक्रिया हा चर्चेचा विषय आहे. त्याचा भाजपचे वरिष्ठ मंत्री नारायण राणे यांनी चांगलाच समाचार घेतलाय. ते काय म्हणालेत हेही आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका बातमीने. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अडचणी कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीत. आता अमेरिकेतील एका न्यायालयाने त्यांना फसवणूक प्रकरणात न्यूयॉर्क टाइम्स आणि 3 पत्रकारांना $4 लाख देण्याचे आदेश दिलेत. न्यूयॉर्कच्या एका न्यायाधीशाने डोनाल्ड ट्रम्प यांना न्यूयॉर्क टाइम्सला कायदेशीर शुल्क म्हणून $392,638 भरण्याचे आदेश दिलेत. हे प्रकरण कर्ज फसवणुकीशी संबंधित आहे. मिंटच्या रिपोर्टनुसार न्यूयॉर्क टाइम्स आणि इतर काही पत्रकारांनी अमेरिकेच्या माजी राष्ट्राध्यक्षांच्या संपत्तीचा खुलासा केला होता, ज्यात पत्रकारांनी दावा केला होता की ट्रम्प यांनी कर्ज घेण्यासाठी त्यांच्या संपत्तीची चुकीची माहिती दिली होती. त्यामुळे ट्रम्प नाराज झाले आणि त्यांनी पत्रकारांसह संस्थेवर गुन्हा दाखल केला. अशा परिस्थितीत या प्रकरणी सुनावणी दरम्यान ट्रम्प यांना मोठा धक्का बसलाय. आता न्यायालयाने पत्रकार आणि संस्थेची या खटल्यापासून सुटका केली आहे आणि ट्रम्प यांना कायदेशीर शुल्क भरण्याचे आदेश दिले आहेत. याआधी मे महिन्यात न्यायाधीश रॉबर्ट रीड यांनी वृत्तपत्र आणि 3 पत्रकार सुझान क्रेग, डेव्हिड बारस्टो आणि रसेल ब्युटनर यांच्या विरुद्धचा खटला फेटाळून लावला होता. ताज्या सुनावणी दरम्यान रीड यांनी सांगितलं की प्रकरणांची गुंतागुंत आणि प्रकरणातील इतर घटक पाहता ट्रम्प यांना टाइम्स आणि पत्रकारांना कायदेशीर शुल्क म्हणून $392,638 द्यावे लागतील. पत्रकारांना गप्प करण्यासाठी हा संदेश. न्यायालयाच्या निर्णयानंतर टाइम्सचे प्रवक्ते डॅनियल रोड्स म्हणाले की आताच्या निर्णयावरून असं दिसून येतं की राज्याच्या नवीन सुधारित SLAPP विरोधी कायदा प्रेसच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाचा आहे. ते म्हणाले की न्यायालयीन व्यवस्थेचा गैरवापर करून पत्रकारांना गप्प करू इच्छिणाऱ्यांना न्यायालयाने संदेश दिलाय.
सुधा मूर्ती यांच्याविषयीची एक महत्त्वाची बातमी आपण ऐकणार आहोत. इन्फोसिसचे सहसंस्थापक नारायण मूर्ती यांच्या आठवड्यातून 70 तास काम करण्याच्या वक्तव्याने देशभरात चर्चा रंगली होती. नारायण मूर्ती यांच्या या विधानाचे कोणी समर्थन केले तर कुणी असहमती व्यक्त केली आहे. दरम्यान नारायण मूर्ती यांच्या आठवड्यातून 70 तास काम करण्याबाबतच्या वक्तव्याचे सुधा मूर्ती यांनी समर्थन केलंय. त्या म्हणाल्या की मी आजही 70 तासांपेक्षा जास्त काम करते. सुधा मूर्ती यांनी नारायण मूर्ती यांच्यातील नातेसंबंध आणि त्यांच्यातील प्रेमाचे उदाहरण देताना सांगितलं की नारायण मूर्ती हे कॉर्पोरेट गांधी आहेत, पण मी कस्तुरबा नाही. सुधा मूर्ती म्हणाल्या की 1974 मध्ये जेव्हापासून त्या त्यांना पहिल्यांदा भेटल्या तेव्हापासून त्या नारायण मूर्ती यांना मूर्ती या नावाने संबोधतात. इंडिया टुडेच्या एका मुलाखतीत सुधा मूर्ती यांनी हे वक्तव्य केलंय. सुधा मूर्ती म्हणाल्या की नारायण मूर्ती यांचा कठोर परिश्रमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांच्या वैयक्तिक अनुभवातून आलाय, कारण ते नेहमीच प्रयत्न करण्याच्या तत्वावर ठाम राहिलेत. दरम्यान नारायण मूर्ती म्हणाले की कंपनीला स्थिर ठेवण्यासाठी त्यांनी आठवड्यातून 85 ते 90 तास काम केले. यानंतरही त्यांनी कुटुंबासोबत वेळ घालवलाय. नारायण मूर्तींनी काय सल्ला दिला होता? नारायण मूर्ती यांनी ऑक्टोबरमध्ये सांगितलं होतं की जर भारताचा वेगाने विकास करायचा असेल तर तरुणांना दर आठवड्याला 70 तास काम करावे लागेल. हे आठवड्यातून 6 दिवस म्हणजे दररोज सुमारे 12 तास काम करावे लागेल. या विधानानंतर देशात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. काही लोक नारायण मूर्ती यांच्या विचारांशी सहमत होते तर काहींनी विरोध केला. काहींनी असे सांगितले की कामाच्या वेळेवर नव्हे तर गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं आहे. जपानचे उदाहरण देताना नारायण मूर्ती म्हणाले होते की दुसऱ्या महायुद्धानंतर राष्ट्र उभारणीसाठी अथक परिश्रम केल्यामुळेच जपान इतक्या वेगाने प्रगती करू शकला. जास्त तास काम करण्याच्या बाबतीत भारत जगातील सर्वात कमी देशांपैकी एक आहे. यासाठी तरुणांनी आपली जबाबदारी लक्षात घेऊन काम करावे. मालदीवबाबत एक महत्त्वाची बातमी आपण ऐकणार आहोत. मालदीवच्या मंत्र्यांनी पंतप्रधान मोदींवर केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर दोन्ही देशांमधील संबंध बिघडले आहेत. भारताने या आक्षेपार्ह वक्तव्यांचा निषेध नोंदवलाय, तर इतर देशांनीही भारताला पाठिंबा दिलाय. दरम्यान भारतातील लोक आणि अनेक बड्या व्यक्तींकडूनही मालदीववर संताप व्यक्त होतोय. लोक मालदीवला भेट देण्याऐवजी लक्षद्वीपला जाण्याची चर्चा करत आहेत. यासोबतच लोक मालदीवचा बहिष्कार करत आहेत आणि अनेक परदेशी टूर बुकिंग एजन्सीजनीही मालदीव पॅकेज बंद करण्याची घोषणा केली आहे. पर्यटकांच्या संख्येत घट.
भारतासोबतचा वाद अधिक तीव्र झाल्यानंतर मालदीवला जाणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत घट झाली आहे. खुद्द भारतातील शेकडो लोकांनी त्यांच्या बुकिंग रद्द केल्या आहेत. यासोबतच मेक माय ट्रिप आणि इज माय ट्रिपने मालदीवसाठी त्यांचे बुकिंग रद्द केलंय. भारत ही दुसरी सर्वात मोठी पर्यटन बाजारपेठ. मालदीवसाठी भारत ही दुसरी सर्वात मोठी पर्यटन बाजारपेठ आहे. भारतीय पर्यटक मोठ्या प्रमाणात मालदीवला भेट देतात. अलीकडच्या काही वर्षात मालदीवच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय पर्यटकांचे योगदान वाढले आहे. त्यामुळे ते सर्वात जास्त आकर्षक पर्यटन ठिकाणांपैकी एक बनले आहे. मालदीवला दररोज 8.64 कोटींचे नुकसान. मालदीवच्या काही मंत्र्यांनी नरेंद्र मोदी यांच्या मालदीव दौऱ्याच्या पोस्टवर आक्षेपार्ह टीका केली आहे. यावर नेटकऱ्यांनी बॉयकॉट मालदीव ट्रेंड सुरू केलाय. याचा मालदीवला मोठा फटका बसतोय. मालदीवला प्रतिदिन 8.6 कोटींचा तोटा सहन करावा लागत असल्याची बाब समोर आली आहे. भारतीयांनी तिथे जाणे बंद केल्यामुळे मालदीवचे प्रतिदिन 8.6 कोटी रुपयांचे नुकसान होत आहे. मालदीवची अर्थव्यवस्था ही पर्यटनावर अवलंबून आहे. त्यातच भारतातील पर्यटकांच्या बहिष्कारामुळे मालदीवची अर्थव्यवस्था बिकट अवस्थेत सापडली आहे. आता आपण आढावा घेऊया आजच्या वेगवान घडामोडींचा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 12 जानेवारी रोजी सांगितलं की बँकेच्या खराब आर्थिक स्थितीमुळे हिरियूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा परवाना रद्द केलाय. बँकेचे अस्तित्व तिच्या ठेवीदारांसाठी चांगले नाही, कारण बँक तिच्या सद्य आर्थिक स्थितीमुळे तिच्या विद्यमान ठेवीदारांना पूर्ण ठेवी देऊ शकणार नाही, असे आरबीआयने एका प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. बँकेला बँकिंग व्यवसाय पुढे चालू ठेवण्याची परवानगी दिल्यास सार्वजनिक हितावर विपरीत परिणाम होईल, असेही आरबीआयने सांगितले. आरबीआयने सांगितले की परवाना रद्द केल्यानंतर बँकेला बँकिंगचा व्यवसाय करण्यास मनाई आहे. तसेच बँक यापुढे ठेवी स्वीकारणे आणि ठेवींची परतफेड करू शकणार नाही. उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढत चाललाय. यंदा दिल्लीमध्ये यावर्षी हिवाळ्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. दिल्लीतील पारा तब्बल 3.6 अंश सेल्सिअस एवढा कमी झाला होता. यामुळे दिल्लीतील दैनंदिन जीवन आणि रेल्वेच्या वेळापत्रकावर देखील परिणाम झालाय. राजधानी दिल्लीसोबतच शेजारील राज्यांमध्ये देखील थंडीची लाट दिसतीये. यामुळे दिल्ली, पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये आता रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचे पुण्यातल्या त्यांच्या राहत्या घरी निधन झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांना हृदयविकाराचा झटका आला. उपचारांसाठी त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण अशा तिन्ही पुरस्कारांनी प्रभा अत्रे यांना गौरवण्यात आलं होतं. किराणा घराण्याच्या ख्यातनाम शास्त्रीय गायिका म्हणून त्या परिचित होत्या. ठुमरी, दादरा, गझल, भजन व भावसंगीत गायकीवरही त्यांचे प्रभुत्व होते.
क्रिकेट दक्षिण आफ्रिकेने 19 वर्षाखालील संघाचा कर्णधार डेव्हिड टिगेरची हकालपट्टी केली. त्याने इस्रायलचे समर्थन करणारे वक्तव्य केले होते. त्यानंतर याच्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. CSA म्हणजेच क्रिकेट साऊथ आफ्रिकाने संघातील खेळाडू आणि खुद्द डेव्हिडला धोका असून सामन्यावेळी हिंसाचार होऊ शकतो असं सांगत त्याला कर्णधार पदावरून हटवलंय. यानंतर आता डेव्हिड टिगेरने प्रतिक्रिया दिली आहे. तो म्हणाला की मी 23 ऑक्टोबर 2023ला केलेलं वक्तव्य हे इस्रायल सैनिकांच्या त्यांच्या नागरिकांचे संरक्षण करणे आणि हमासने ओलीस ठेवलेल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची स्तुती करणारं होतं. आता आपण ऐकणार आहोत आजच्या चर्चेतील बातम्या. अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला चारही पीठांच्या शंकराचार्यांनी बहिष्कार टाकलाय. हे चौघेही या सोहळ्याला हजेरी लावणार नाहीत असं त्यांनी स्वतःच जाहीर केलंय. यामध्ये पुरी शंकराचार्य निश्चलाचंद्र सरस्वती यांनी म्हटलं होतं की
चारों शंकराचार्यों में मतभेद है श्री राम मंदिर को लेकर, आपको किसने कहा?
ये खबरों में यही आ रहा है जी।
गलत प्रचार है मीडिया।
तो आप बता दीजिए कि क्या है चारों शंकराचार्यों का क्या मत है? जी आचार्य स्वामी।
सुनिए, श्री राम जी यथास्थान प्रतिष्ठित हों आवश्यक है, लेकिन शास्त्र सम्मत विधि निषेध का अनुपालन करके ही उनकी प्रतिष्ठा हो, यह भी आवश्यक है। क्योंकि जो प्रतिमा होती है, अर्चा विग्रह होता है, मूर्ति होती है, विधिवत उसमें भगवत तेज का सन्निवेश होता है। विधिवत पूजा प्रतिष्ठा न होने पर या तो तेज का सन्निवेश नहीं होता या सन्निविष्ट तेज तिरोधित हो जाता है, इन सब का प्रवेश हो जाता है और वे डाकनी शाकनी भूत प्रेत पिशाच चारों दिशाओं को उच्छिन्न कर विप्लव मचा देते हैं। इसलिए शास्त्र सम्मत विधा से राम जी की प्रतिष्ठा हो और पूजन इत्यादि का प्रकल्प भी वेदादि शास्त्र सम्मत विधा से ही हो। मैं एक संकेत करता हूँ, संविधान का अर्थ ही होता है विधि और निषेध। विधि निषेध में ही संविधान होता है। तो शास्त्र सम्मत विधा से भगवान की प्रतिष्ठा हो, पूजा आदि का प्रक्रम हो, इतनी सी बात है। इसमें कोई शंकराचार्य विज्ञान को प्राप्त नहीं है, मतभेद किसी में नहीं है।
यावरून आता केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या सर्व शंकराचार्यांवर सडकून टीका केली आहे. तसेच त्यांचं हिंदू धर्मातील योगदान काय असा सवालही केलाय. माध्यमांशी बोलताना नारायण राणे म्हणाले, शंकराचार्यांनी होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात की त्यावर टीका करावी, म्हणजे हे शंकराचार्य आमच्या भाजपला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहत आहेत. हे सर्व राजकीय दृष्टिकोनातून नव्हे तर राम आमचा देव आणि दैवत आहे, त्यासाठी हे सर्व केलं जात आहे.
रामाची मूर्ती तिथं जागेवर येत आहे. आम्हाला त्याच्यापुढं नतमस्तक होता येत आहे, याचं आम्हाला समाधान आहे. त्यामुळे शंकराचार्यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाही. त्यांनी जीवनात हिंदू धर्मासाठी काय योगदान दिलं हे त्यांनी सांगावं. जे योगदान हिंदू धर्मासाठी रामानं दिलं ते त्यांनी दिलं आहे का, अशा शब्दात राणे यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.